नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
हे दृश्य आपण बघत आहात शारदा कंपनी चौकातला आहे. या चौकामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाचं पाणी भरल्यामुळे जे वाहतूक आहे वेगळ्या म्हणजे रॉंग साईड मार्गाने हे वाहतूक पोलीस वळवण्यात वळवत आहे आणि या साईडला जो आहे पूर्ण जाम लागलेला आहे. आपण बघू शकता वाहतूकदारांची मोठी कोंडी या ठिकाणी या चौकामध्ये होताना दिसत आहे. केवळ फक्त एक तास पाणी आलं आणि त्या पाण्यामुळे जे आहे या चौकामधली तारांबळ उडालेली आपल्याला बघावयास दिसतोय आहे. आणि या रोडनी जे आहे का जो रिंग रोडकडे जाणारा मार्ग, मानकापूर कडे जाणारा जो मार्ग आहे त्या मार्गामध्ये पाण्याला जे आहे तलावाचं स्वरूप आल्यानं आपल्याला दिसत आहे. पण मात्र वाहतूक पोलीस जे आहे निरंतर जे वाहतुकीला कुठलाही अडथळा होऊ नये म्हणून आपला प्रयत्न ते करी करताना आपल्याला दिसत आहे. सगळं रॉंग साईडच्या मार्गाने जे आहे हे वाहतूक वळवण्यात येत आहे. म्हणजे वाहतुकीला अडथळा निर्माण होऊ नये यासाठी वाहतूक पोलीस सुद्धा एकदम दक्ष या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. पण एकंदरीतच आपण बघू शकता हे तलावाचं स्वरूप जे आहे या चौकामध्ये आलेलं आहे. मोठ्या प्रमाणात पाणी या ठिकाणी साचलेलं आहे. आता जवळपास जे आहे दोन घंटे झाले पाऊस बंद आहे, पण मात्र पाणी मात्र या ठिकाणाहून कमी झालेलं नाही आहे, कारण पाणी जाण्यासाठी मार्ग या ठिकाणावरून दिसत नाही आहे. त्यामुळे जे आहे इथे पाणी जमा आहे. पण एकंदरीतच वाहतूकधारकांना मोठी या ठिकाणी कोंडी या ठिकाणी होताना दिसत आहे. चारही बाजूनी जे आहे शारदा कंपनी चौकामध्ये वाहतूक या ठिकाणी थांबून आपल्याला दिसत आहे आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जाम सुद्धा आपला लागलेला आहे. बऱ्याच रांगच्या रांग ज्या गाड्यांच्या इथे रांगा लागलेल्या आहे. हे सगळं दृश्य जे आहे शारदा पणी कंपनी चौकामधलं मी तुम्हाला दाखवत आहे. बघू शकता वाहनाची कशी तारांबळ या ठिकाणी उडालेली आहे. चारही बाजूचे वाहन या ठिकाणी इथे मिळतात आणि त्याच्यामुळे जे आहे वाहतूकदारांची या ठिकाणी मोठी कोंडी होताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. हे दृश्य बघा, इकडे पाऊ पावसाचा पाणी जे आहे एक तलावाच्या स्वरूपात जमा झालेलं आहे. बघू शकता मी सगळं दृश्य माझं दाखवण्याचा प्रयत्न आहे. हे पावसाचं बघा तलावाचं स्वरूप या ठिकाणी आलेलं आहे. हा मानकापूरकडे जाणारा मार्ग आहे आणि याकडे सगळं जे आहे दृश्य हे शारदा कंपनी चौकामधलं आहे. चारही बाजूचं वातावरण म्हणजे वाहतूक जो आहे इथं जाम झालेलं आहे. चारही बाजूचं वातावरण तुम्हाला मी दाखवण्याचा हा प्रयत्न करत आहे आणि हे दृश्य थेट जे आहे शारदा कंपनी चौक नागपुरातलं आहे. या चौकामध्ये गड्डे पण तुम्ही ब- बघू शकता, गड्डे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पडलेले आहे. म्हणजे वाहतूकदारांना सुद्धा इथे खूप मोठी अ, त्रास सहन करावा लागत आहे. चारही बाजूने गड्डे पडलेले आहे. अ, या ठिकाणी जे आहे महानगरपालिकेने सुद्धा लक्ष देण्याची गरज आहे. एकीकडे बोलल्या जाते की स्मार्ट सिटी आहे, पण स्मार्ट सिटीचं हे जे दृश्य आहे हे शारदा कंपनी चौकातून मी आम्ही तुम्हाला दाखवत आहे. तर बघू शकता हे दृश्य, गड्डेच गड्डे आहेत, तर वाहतूकदारांना इथे त्रास होणारच आहे. आणि पाऊस जर आला तर खूपच इथं मनस्ताप वाहतूकदारांना या ठिकाणी होताना आपल्याला दिसत आहे. khabar janta tak news, Nagpur.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक सब्सक्राइब अवश्य करें. धन्यवाद.